सगळ्यांना नमस्कार. तर आज आलोय मामाकडे. राजे.
बोल, चल खान खड्डा खान, आंब्याचं झाड लाव चल.
होय, आंब्या झाड लावायचं मम्मीला भेटलेलं.
हा, मम्मीला भेटलेलं आंब्याचं झाड लाव आता.
ते शाळेत सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त स्पर्धा ठेवल्या होत्या, तर त्यात भेटले लिंबू चमच्यामध्ये तिसरा भाग काय ते, तिसरा नंबर आलता मम्मीला.
तिसरा नंबर आलता.
त्यात दिलंय मम्मीला, मम्मीला दिलंय आंब्याचं झाड. तर आता आपण लावून घेऊया. ते काय सगळं मस्त गार्डन गार्डन झालं इकडं.
इथं काल मिरच्या लावल्या ते दाखव.
हे काय मिरच्या लावल्या, त्या हे लावले, सगळे लावले. तर तुम्हाला दाखवतो मोहर आणि आंब्या झाड लावलं काय आहे, काय काय मोहर लावले. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
पण तू तर लावून घ्यायला लागलाय झाड, त्याच्या हातनं कसं झाड येतंय बघायचं.
लावून देतो की आता. आता पुढच्या वर्षी.
काळी माती टाक, काळी माती तुमची तर काळी माती आहे.
ती वय.
त्याला काळी माती आणा लागलाय. त्याचं नावचं राहिलं इकडं माती टाकायची, त्याच्या हातनं माती टाकून घेता इथं राहिलंय थोडं. मग आम्हाला लय कटाळा आलाय म्हणून बंटूक टाकून घ्यायचं आता. त्याला मेथीची भाजी, कोथिंबीर, मिरची खायची नाही का? आवडते का नाही मेथी? मी <laughs> काळी माती टाकल्याशिवाय झाडं येत नाही ती चांगली.
होय होय.
धान्य बी येत नाही. मेथी कोथिंबीर तरी अजिबात येणार म्हणून आणली एक डंपर. चल अजून ते तर लय टाकायचं, अर्धा वाफा टाकायचा आहे. आम्हाला लय कटाळा आला र, लय अंग दुखलं. लावून झालंय आता ह्याला माती टाकायला होती बघा आता. चल टाक पटापटा, टाकतो का नाही? हां टाक टाक चल. असं थोडं राहिले, तुझ्या नावचं राहिलंय ते.
माझ्या नावाचं ठेवलं की माग मी आल्यावर.
हां मग तुला नको का खायला मेथीची भाजी, टमाटी आवडते म्हण तुला टमाटी
तुझ्या तुझ्या लेकीला आवडतंय चांगलं.
चांगलं आवडतंय का तुला? नाही का आवडत?
तुझ्या अजून लेकीला विचार की चांगलं आवडतं ना, चांगलं चांगलं खाती.
लेकीला होय आवडून की.
आवडते आवडते तुझ्या लेकीला.
हां तो कोणाचं काय आलं 100 रुपये काहीतरी.
पैसे पैसे मग काय.
म्हण की तू अरे काहीतरी. हां
मामी आले इकडं.
एक देव. <laughs>
मामी आले तर म्हणून बोला ना.
बघ घेतं काय आले.
झाली बघा आता माती टाकून इकडं एवढा ढिगार राहिला बघा मागं इथं. तर झाली माती टाकून इकडं लावली तर काय मिरच्या लावलेल्या, मिरच्या लावल्या काय वाफा झालाय टाकून. तर आता काय पण ह्यात बांध घालायचं मध्ये आणि ह्यात काय टमाटे लावली, भेंडी मागं भेंडी लावली, थोडी थोडी कुठं राहिलेली माती टाकते बघा आता. वाफा ह्या नाही वा ह्या ते दातो आणि वडी की कशाला वाफा घालते मध्ये दातो आणि वडा तिथल्या तिथंच.
नाही, माती टाकते की, माती टाकून घेते की इथं अशीच. बांध घालायचा म्हणजे इकडं टमाटे वेगळे, इकडं टमाटे वेगळे, इथं जबलपुरी आणि इकडं इंडियन असं करायचं.
दोन इंग्रजी कसले ते काय की दोन जाती टमाटे लावायचे बघा, दोन टमाटे मिरच्या परत भेंडी लावली इकडे.
हा, दोन जातीचे टमाटे, दोन जातीची मिरच्या आणि इकडं वांगी पहिली जायची.
पहिली वांगी इकडे आहे ते, इथं लावली भेंडी. तर झालं मस्त पैकी गार गार वातावरण बघा. पत्रा शेड करून झाडं बिडं ओके मध्ये लावली. तर इकडं केळी बिळी ओके मध्ये झाले. पत्रा शेड पहिलं काय झाडं बिडं बिडं ओके मध्ये झाले. ती गार्डन सगळे प्रकार झाडं आहे ते, चिकू पेरू आंबा पपई लावली ती, वांगी भेंडी ओके मध्ये ते. काय बदाम बदाम लावले बघा, बदाम पण झाले. फक्त पुढच्या वर्षी आता खायला येते बदाम. वांगी बिंगी लावून झाले ती. झाले बघा एकदा टाकून बिकून ओके मध्ये. तर आंब्याचं रोप बीप लावून झालं. आता मग बघू आता मम्मी काय म्हणते परत आता घरी गेल्यावर. आंब्याचं रोप लावलेलं झालं बघा आता. आता काल आलतो, आज जायचं घरी आता मम्मीकडं. झालंय मस्त वैभव बिभव काम झाले. तर चला बाय.